जर तुम्हाला कुठलीही अपेक्षा न करता जर आमचा समाज तुम्हाला एवढं जर डोक्यावर घेत असेल तर त्या समाजासाठी काय केलं ते सांगा ना तुम्ही. शं वर्षानुवर्ष आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही आमच्यासाठी काय केलं ते सांगा. आणि का आमचा समाज आता तुमच्या बरोबरच राहावं असं तुम्हाला वाटतंय? काय केलं आमच्या समाजासाठी ते सांगा. मी सांगतो काँग्रेसने काय काय केलं आमच्या समाजासाठी. आज ज्या जेवढी मोठी शाळा उभारलेली आहे, पद्मशाली शिक्षण संस्था असेल, त्याला जागा देणे असेल, रुग्णालयाची जागा देणे असेल, रुग्णालय उभा करण्यापासून असेल, सगळं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. का भाजपने केलेलं सांगा. यंत्रमागी संस्था असेल, यंत्रमागाला पॅकेज देण्याचं असेल, ती उद्योग चांगले चालावे म्हणून जे काय आत्तापर्यंतचे इन्सेंटिव्ह दिलेले आहेत ते कुणी दिले आहेत? एक तरी इन्सेंटिव्ह दिलेलं भाजपने सांगावं दहा वर्षामध्ये. जे काही दिलं काँग्रेसनेच दिलं हो.